सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग या मालिकेमधील धैर्याची वहिनी नीता आज सगळ्यांच्याच परिचयाच्या आहे. मालिकेत नीताचं पात्र प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडत आहेत. पाहूया नीताच्या खऱ्या आयुष्याविषयी माहिती. जुळली गाठ ग या मालिकेमधील नीता मुजुमदार ही खऱ्या आयुष्यामध्ये तिचं नाव sandhya manik असं आहे. ती मूळची खेड येथील आहे, पण लहानपणापासूनच मुंबई येथे वास्तव्यास होती. शालेय शिक्षण तिने मुंबईमधून पूर्ण केले. त्यानंतर तिने DY Patil law कॉलेजमधून आपली पदवी घेतली. इंस्टाग्राम अकाउंटवर सध्या तिचे 8000 इतके फॉलोअर्स आहे आणि मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडचे 15 ते 18 हजार इतके मानधन घेते. पाहूयात तिच्या करिअरविषयीची माहिती. कॉलेजमध्ये असतानाच संध्याला अभिनयाची खूप आवड होती. तिने तिच्या अभिनयाची सुरुवात ही Marathi चित्रपटातून केली. तुझ्यात जीव रंगला व देव माणूस या मालिकेमध्ये तिने आपल्या अभिनयाने घराघरात पोहोचली. त्याचबरोबर तिने नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये सुद्धा काम केले आहे आणि आता ती आपल्याला जुळली गाठ ग या मालिकेमध्ये धैर्याची वहिनी नीता हे पात्र साकारताना आपल्याला दिसत आहे. पाहूयात तिच्या फॅमिलीविषयीची माहिती. हे आहेत संध्याचे आई आणि वडील. मित्रांनो, संध्या ही तिच्या खऱ्या आयुष्यामध्ये अजूनही अविवाहित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नीता म्हणजेच अभिनेत्री sandhya manik हिचा अभिनय आवडतो का? आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.